नमस्कार. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा खैरा येथे आनंददायी शनिवार या अंतर्गत मनोरंजक शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आले. त्यात संख्या ओळखा आणि गोल करा, म्हणजे विद्यार्थ्यांना दिलेल्या संख्येपैकी एक संख्या सांगायची आणि ती त्यांनी ओळखून गोल करायची. यात मुलांना संख्याज्ञान दृढ होते, त्यासोबतच त्यांना आवडही निर्माण होते आणि खेळाखेळामध्ये त्यांचं दृढीकरण होते. त्यासोबतच शब्दभेंड्या या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना शब्द सांगून त्या शब्दांच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणारा पुढचा शब्द त्यांनी विचार करून लिहायचासुद्धा आहे. त्यामुळे त्यांच्या विचारशक्तीलासुद्धा चालना मिळते आणि सोबतच लेखनसुद्धा त्यांचे होत असते. म्हणून विद्यार्थ्यांसाठी हा मनोरंजक शैक्षणिक उपक्रम आवश्यक आहे. त्यासोबतच ब्रेन गेममध्ये मुलांना दोन्ही हाताने लिहिणे यामुळे त्यांच्या मेंदूची एक्सरसाइज होते आणि मेंदूचा व्यायाम होतो आणि दोन्ही हाताने लिहिण्याचं त्यांचं कौशल्य आहे ते आपल्याला दाखवतात आणि त्यामध्ये सराव करून पुढे जातात. आणि अशा पद्धतीने शनिवारची प्रत्येक शनिवारची मुले वाट बघतात.